नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. माता, तू वैरिणी आहेस की काय, हा प्रश्न सगळ्यांनाच पडत आहे, कारण स्वतःच्या सुखासाठी तिने आपल्या पोटच्या पोरांचा जीव घेतलेला आहे आणि आई या शब्दाला काळीमा फासलेला आहे. पण आईच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना नेमकं काय आहे, कशी आणि कुठे घडली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तत्पूर्वी तुम्ही आपल्या CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. काही दिवसांपूर्वी हैदराबादमधील अमीनपूर येथे तीन मुले त्यांच्या राहत्या घरात बेशुद्ध अवस्थेत आढळून आली होती, ज्यानंतर या तीनही भावंडांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली आणि त्यांना मृत घोषित केले. यानंतर पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास केला असता या मुलांच्या आईनेच त्यांचा जीव घेतल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी बुधवारी 2 एप्रिल 2025 रोजी या घटनेची माहिती दिलेली आहे. या घटनेत महिलेने स्वतःच्या सुखासाठी पोटच्या तीन मुलांचा गळा आवळून त्यांची हत्या केल्याची माहिती समोर आलेली आहे. वर्गमित्रासोबत संसार थाटण्यासाठी या महिलेने हे कृत्य केल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. सांगारेड्डीचे पोलीस अधीक्षक परितोष पंकज यांनी या प्रकरणाची माहिती देण्यासाठी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की राजिता वय वर्ष 30 आणि नवरा चेन्नई हा वय वर्ष 50 हे अमीनपूरमधील राघवेंद्र नगर येथे वास्तव्यास होते. या दोघांना तीन मुले होती. पण काही महिन्यांपूर्वी राजिताने शिक्षण घेतलेल्या शाळेत 10वीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमाचे अर्थातच गेट टुगेदरचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला राजिता सुद्धा गेली होती. याच ठिकाणी राजिताचा वर्गमित्र शिवकुमार वय वर्ष 30 तो सुद्धा आला होता. या कार्यक्रमानंतर या दोघांचाही एकमेकांसोबत संपर्क वाढत गेला आणि त्यांच्या प्रेमसंबंधाची सुरुवात झाली. काही दिवसांपूर्वी राजिता आणि शिवकुमार यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला, परंतु शिवकुमारने तिला तिच्या मुलांना सोडून देण्यास सांगितले, ज्यामुळे राजिताने तिच्या मुलांच्या हत्येचा कट रचला. 27 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता तिने हा निर्णय शिवकुमारला सांगितला. त्याने सुद्धा तिला या कटात साथ दिली, ज्यामध्ये राजिताने एक एक मुलाचा गळा दाबून त्यांना ठार केलं. तिने टॉवेल वापरून एका पाठोपाठ एकाचा गळा आवळला. राजिताचा नवरा चेन्नई हा जेव्हा कामावरून रात्री उशिरा घरी आला तेव्हा राजिताने पोटात दुखत असल्याची तक्रार केली. रात्रीच्या जेवणात दहीभात खाल्ल्यानंतर मुले बेशुद्ध पडल्याचेही तिने त्याला सांगितले. तिने वेदना होत असल्याचे नाटक केल्यामुळे चेन्नई हा आणि त्यांच्या शेजाऱ्यांनी त्या चौघांनाही रुग्णालयात नेले, अशी माहिती पोलिसांनी दिली.
राजिताचे लग्न चेन्नई हा याच्याबरोबर 2013 साली झाले होते. मात्र लग्नाबाबत राजिताही आनंदात नव्हती आणि दोघांमध्ये कायम वाद होत होता. त्याचमुळे तिने आपल्या मुलांचा जीव घेतला. या प्रकरणी आता पोलिसांनी राजिता आणि तिचा प्रियकर शिवकुमारला अटक केली आहे. या प्रकरणी या दोघांना कोर्टात हजर केले असताना त्यांना न्यायालयीन कोठडीत रवाना करण्यात आलेले आहे, अशी माहिती सांगारेड्डीचे पोलीस अधीक्षक परितोष पंकज यांनी प्रसारमाध्यमांना दिलेली आहे. तर अंगावर शहारे आणणारी ही घटना घडलेली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.